बिग बॉसच्या घरात झालाय अरबाजच्या इज्जतीचा कचरा. अरबाजचं बाहेरचं जीवन, त्याचा साखरपुडा ठरल्याची न्यूज ही आली घरच्यांच्या समोर. कुणी आणली तर रितेश भाऊनी. नेमकी हा किस्सा काय घडलेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अरबाज पटेलचा बाहेर ऑलरेडी साखरपुडा ठरलेला आहे, तरी पण तो निकीसोबत प्रेमाचं नाटक करत आहे. आणि आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊ त्याला हेच बोलले की तुझं बाहेर लग्न ठरलेलं आहे, साखरपुडा ठरलेला आहे, तरी पण तू का बरं निकी सोबत हे प्रेमाचं नाटक करत आहे, असं रितेश भाऊनी त्याला जाब विचारलं. त्यानंतर त्यांनी अरबाजला विचारलं की अरबाज, तू निकीला इथं यायच्या आधी ओळखत होतास का? त्यावर अरबाज नाही बोलला. मग तुला एका महिन्यात तिच्यासोबत इतकं कसं काय प्रेम झालं? जर तुझा ऑलरेडी कोणासोबत लग्न ठरलंय, साखरपुडा ठरलेला आहे, तरी तू दुसऱ्या मुलीच्या प्रेमात कसं काय पडू शकतो आणि घरच्यांना कसं काय तू वेड बनू शकतो? तर मित्रांनो, भाऊनी घरच्यांना अरबाजचा चेहरा समोर फेस टू फेस मिरर दाखवलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सगळे घरचे खूप शॉक झाले होते की अरबाजचा ऑलरेडी साखरपुडा ठरलेला आहे. तर मित्रांनो, निकी शॉक होण्यासारखं नाटक करत होती, पण निकीला ऑलरेडी माहीत होतं की अरबाज हा एंगेज आहे. त्यानंतर रितेश भाऊ बोलले की मी सांगू का की तू निकीसोबत प्रेमाचं नाटक करत आहे आणि हे प्रेमाचं नाटक तू फक्त TRP आणि वोटिंग मिळवण्यासाठी करत आहे आणि हे सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे. तू महाराष्ट्राला वेडं नाही बनू शकत आणि इथून पुढं जर कोणत्या मुलीच्या मनाशी खेळला तर गाठ माझ्याशी आहे, असं रितेश देशमुखनी डायरेक्ट अरबाज पटेलला धमकी दिलेली आहे. त्यावर मित्रांनो, अरबाज हा भाऊ भाऊच म्हणत राहिला. त्यावर रितेश देशमुखनी त्याचं काहीच ऐकून नाही घेतलं आणि अरबाजला जबरदस्त झापलेला आहे. तर मित्रांनो, वैभव जान्हवी यांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता, कारण की त्यांना वाटलंच नव्हतं की अरबाज पटेल त्यांचा बेस्ट फ्रेंड हा असा निघेल. तर मित्रांनो, पुढं रितेश भाऊनी वाढवलं की अरबाज, तू फसवणुकीचं गेम खेळू नकोस, तू ट्रू गेम खेळ, तू खरा गेम खेळ, महाराष्ट्र तुला वोटिंग करत. पण तू जर असा फेक गेम खेळत असशील ना आणि कोणत्या मुलीच्या मनासोबत खेळत असशील ना, तर महाराष्ट्र तुला आज नाही उद्या नाही 1-2 आठवड्यातच घराच्या बाहेर काढून देईल आणि बाहेरही तुला कोणतेच पिक्चर आणि कोणते शोज भेटणार नाही. व असं बोलताच अरबाज खूप हँग झाला आणि रितेश देशमुखची त्यांनी माफी मागितली. तर मित्रांनो, हा होता आजचा भाऊच्या धक्क्यामध्ये घडलेला किस्सा. तुम्हाला काय वाटतं की अरबाज शेख, सॉरी, अरबाज पटेल हा जी फसवणूक करीत आहे मुलींची, याच्या आधी पण त्यांनी स्प्लिट्सविलामध्ये मुलींची फसवणूक केलेली आहे आणि हीच त्याची स्ट्रॅटेजी आहे मित्रांनो. तर ही जी स्ट्रॅटेजी त्यांनी बिग बॉस मराठीमध्ये दाखवलेली आहे, ही पुढं चालेल का की प्रेक्षक त्याला घराच्या बाहेर काढते? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.